आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील साकूर गावाजवळील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर तिनं आत्महत्या केली. तर या पीडित कुटुंबियाची भेट राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली. साकूर पठार भागामध्ये गुन्हेगारीनं डोकं वर काढलंय. या गुन्हेगारीला या भागातील स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, असा आरोप मंत्री विखे यांनी केलाय. यापूर्वी यातील मुख्य आरोपी सौरभ खेमनर यानं असं कृत्य केलं होतं. त्यावेळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खतपाणी घालून स्थानिक नेतृत्वानं हे प्रकरण मिटवलं होतं. पर्यायानं आरोपीला पाठीशी घातलं गेलं. त्यातूनच या अल्पवयीन मुलीचा जीव गेला. या गुन्हेगारांना राजकीय आश्रय मिळत असल्याची टीका महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. दरम्यान या घटनेत मंत्री विखे यांनी पोलिसांच्या कारभारावरही शंका उपस्थित केली आहे. पीडित महिलेला फिर्याद देतेवेळी बारा तास बसून ठेवलं. त्या काळात कोणाकोणा राजकीय व्यक्तींचे ठाणे अंमलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांना फोन आले याचा तपास होणं गरजेचं आहे, असंही मत मंत्री विखे यांनी बोलून दाखवलंय.
जी जी आता कारण जी जी आता माहिती समोर येते यामध्ये एक प्रकारची दहशत या भागामध्ये काही लोकांनी निर्माण केली होती आणि त्यामुळे सहा महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली. पण केवळ त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलावलं, काहीतरी त्या आरोपीकडून लेखी घेतलं आणि तेच आरोपी याच्यामध्ये पुन्हा आहे. म्हणजे राजकीय आश्रय मिळाल्यानंतर माणसं काय करू शकतात याचे उत्तम उदाहरण आहे. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये जे आरोपी आज अटक करण्यात आलेले आहे याचा अर्थ कारवाई संपलेली नाही आहे. यांना राजकीय आश्रय कोणाचा आहे, कोण यांच्या पाठीमागे आहे, हे सगळं आता चौकशी अंती पुढे आलं पाहिजे. केवळ आरोपी पकडले म्हणजे आता आमचं समाधान नाही आहे. यांना अशा गोष्टी प्रवृत्त करताना त्यांना जे पाठबळ मिळालं आहे असे पाठबळ देणाऱ्यांच्यावर विरुद्ध सुद्धा कारवाई झाली पाहिजे, आपली मागणी आहे. मी स्वतः माननीय गृहमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की अशा गुन्ह्यांमध्ये ताबडतोब फास्ट ट्रॅक न्यायालयापुढे एक प्रकरण गेलं पाहिजे, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण करणार आहोत. तपासामध्ये किंवा घटना तेरा दिवसाच्या नंतरही गुन्हा दाखल होत नाही हे अतिशय गंभीर आहे ना. आणि दुःखद घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना, आईला पोलीस स्टेशनला बारा बारा तास थांबावं लागतं जबाब जबाब घेण्यासाठी, हे तर आणखीन धक्कादायक आहे.
याचा अर्थ पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का? म्हणून म्हटलं की राजकीय आश्रय यांना मिळत गेला, याचा परिणाम या भागातील लोक पालकांच्या मध्ये दहशत आहे की आता मुली शाळेत पाठवायत का नाही, कारण चार किलोमीटर शाळा आहे, शाळेत जाणारे लोक वाडी वस्त्यावर राहतात, वाडी वस्त्याला जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहे.
सर, पीडित कुटुंबाला शासनाकडून काही मदत मिळू शकते का?
नाही, आता आजच त्या संदर्भात मी आपले जे पोलीस अधिकारी आहेत, प्रांत अधिकारी आहेत, त्यांना सूचना देतोय. एक प्रचलित धोरणाप्रमाणे काय मदत करू शकतो ते आपण त्या त्यात आपण ती देतोच आहे, त्याला काय आचारसंहितेचा संबंध नाही आहे.
येस, बरोबर.
ओरडा मग काय द्यायचं आपल्याला, अधिकची मदत मग देता येईल का? आचारसंहितेमध्ये अडचण नको म्हणून त्यासाठी मग नसेल तर आणखी वाढीव मदत करू आपण त्याच्यामध्ये.
आरोपींना कठोर शिक्षा होईल असंही मंत्री विखे यांनी म्हटलंय. यातील मुख्य आरोपी सौरभ खेमनर यानं यापूर्वीही असंच कृत्य केलं होतं. त्याचवेळी त्याच्यावर कायद्याची जरब बसली असती तर आजची ही घटना टळली असती, अशी चर्चा दबक्या आवाजात साकूर भागात होतीये. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.